उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा वरळीत विजयी मेळावा पार पडल्यानंतर आता पुढे दोनही ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या कोणता निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे यांनी विजयी मेळाव्यात एकत्र राहणार असल्याचं सूचक विधान करत युतीचे संकेत दिलेत. मात्र ही युती मुंबई महापालिका निवडणुकीत असेल की विधानसभा या संदर्भात त्यांनी काहीही अधिकृतपणे जाहीर केलेलं नाही. या दरम्यान खासदार संजय राऊत यांनी मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढण्याचे संकेत दिलेत. मी असं म्हणत नाही की शिवसेना मनसे एकत्र निवडणूक लढत आहे, पण एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्था आणि खास करून मुंबई महापालिका निवडणूक लढावी यासाठी लोकांचा दबाव आहे. 5 जुलैला वरळीत विजयी रॅलीत ते चित्र दिसलंय. इंडिया आघाडी महाविकास आघाडीची स्थानिक निवडणुकीत गरज नाही. स्थानिक मुद्दे असल्यानं स्थानिकांवर सोडावं लागेल. मुंबईत वाचवायचं असेल तर राज ठाकरे उद्धव ठाकरेंना एकत्र येऊन निवडणूक लढावी लागेल, ही लोकांची मानसिकता आणि दबाव आहे, असं संजय राऊत म्हणाले. राज ठाकरेंनी पक्षाच्या नेत्यांना माध्यमांशी न बोलण्याबद्दल दिलेल्या आदेशावर ते म्हणाले, राज ठाकरेंची काम करण्याची एक पद्धत आहे. आम्ही जाहीर बोलतो, ते बोलत नसतील, पण येणाऱ्या काळात काय होतं ते कळेल. दीपक केसरकर म्हणजे 10 पक्ष फिरून आलेला माणूस, त्याला उद्धव ठाकरेंनी मंत्री केलं, हा बेईमान माणूस आहे. सावंतवाडीत मोती तलाव आहे, त्या मोती तलावाच्या आसपास असे अनेक कावळे फडफडत असतात, त्यातला तो एक कावळा आहे, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. मोहन भागवतांच्या विधानाबद्दल विचारण्यात आलं असता ते म्हणाले, मी या संदर्भात एक रोखठोक लिहिलं होतं. नरेंद्र मोदी जेव्हा प्रथम संघ मुख्यालयात गेले तेव्हा सरसंघचालक आणि नरेंद्र मोदी यांच्यात काय चर्चा झाली याचा सारांश टाकला होता. त्यात नरेंद्र मोदींनी स्वतः किंवा संघानं जो नियम केलाय त्याची आठवण करून देण्यात आली. 75 वय झाल्यानंतर सत्तेच्या पदावरून निवृत्ती स्वीकारावी, आपले मार्ग मोकळे करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंह यांच्यासारख्या अनेक नेत्यांवर जबरदस्तीनं आपल्या स्वार्थासाठी निवृत्ती लादली, असा आरोपही राऊतांनी यावेळी केला. सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत. त्यांची दाढी पांढरी झाली आहे, डोक्यावरील केस उडाले, तर जगभ्रमण करून झालाय, सत्तेचे सर्व उपभोगली आहेत. 75 वर्षानंतर निवृत्तीचा जो नियम केला आहे त्या संदर्भात संघ त्यांना वारंवार सूचना देत आहे, तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हाती सोपवावा लागेल, असं देखील ते म्हणाले.